हाय कर भैया, हाय. श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीतला हाही एक व्हिडिओ आहे आणि मुलांसोबत खूप एन्जॉय वगैरे चाललेलं होतं. त्यातल्या त्यात उन्हाळा कमी आणि पावसाळा जास्त चालू होता, त्यामुळे झाडांना खूप सुंदर अशी फुलं आलेली होती. आणि माझ्या भाच्या लोकांनी इकडं लिलीचे फुलंही आणलेली होती रानातून. तर पाहू शकता, इतकं ताट गच्च भरलं होतं फुलांनी की म्हटलं ह्याचा मोह फोटो काढण्याशिवाय, व्हिडिओ काढल्याशिवाय आवरला गेला नाही. त्याच्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूयात. आणि पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल की त्यांनी देवपूजाही केलेली आहे आणि खूप सुंदर असा हार वगैरे केलेला आहे देवाला. पाहू शकता, श्री स्वामींनाही खूप सुंदर असं फुलांनी सजवलं आहे आणि स्वामीही खूप सुंदर दिसत आहेत. पुन्हा एकदा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात म्हणजे स्वामींपासून नाही झाली, माझ्या भाच्या लोकांपासून झालेली आहे. तर मला सगळे मिळून आहे ना, मला 6 भाचे आहेत आणि भावालाही 2 मुलं आहेत. तर इकडं शॉपमध्ये आल्याच्या नंतर ना वॅक्सचा डब्बा जो की संपला होता आणि सीझन चालू आहे, त्यामुळे वॅक्सचा डबा आणला होता 5 किलोचा. हा मला साधारण 1 महिना तरी जातो. गावामध्ये शॉप झाल्यामुळे बाहेर काही जायची गरज पडत नाही शक्यतो. आणि ही क्रीम होती शेविंगची, जी मिस्टरांना लागत होती, त्यामुळे तीही मी घेतलेली आहे. हे कलरिंग क्रीम आहे ब्लॅक कलरचं, जे कस्टमरसाठी लागत होतं, त्यामुळे आणून ठेवलेलं. त्याचबरोबर हे हेअर एक्सेसरीज माझ्या ज्या संपल्या होत्या, हेअरसाठी लागतात सजावटीसाठी, तर ते आणलेलं.
आम्हाला कुठं ताण बिन देते तो मीच केली की दोघांची सोबत जाईपर्यंत
हेअर स्प्रे संपलेला होता, तो आणलेला होता मी इकडे.
हा मॅडम असतात ब्युटी पार्लर.
लोकल का आणला ह्याचं कारण हे होतं की म्हणजे असंच कस्टमर जातात येतात, तर त्यांना हेअरस्टाईल करायची असते, त्यांच्यासाठी हा आणलेला.
ठीक आहे. हा का कुठे आता? ठीक.
क्लिन्झिंग मिल्क आणलेली आहे, ही जॉर्डनची आहे, ही पण खूप छान आहे.
आणि काम हॉटेलवर काम आहे का?
त्याचबरोबर ती इकडं मी चंदनचा पॅक आणलेला आहे, जो मी कस्टमरला रेग्युलरली चंदन किंवा उपटनचाच पॅक लावत असते.
हां.
त्याचबरोबर ती ॲलोवेराचा स्क्रब आणलेला आहे, तोही खूप छान रिझल्ट दिला त्याने पण.
हम्म. बरोबर. हो चालेल. आता दुकान कुठे आहे ते घरीच करता का?
नॅचरलचा आहे, साईड इफेक्ट ह्याचाही काही नव्हता. हे सगळं ऑफलाईन घेतलेलं आहे, जवळच्या स्टोअरमधून घेतलेलं आहे आणि एकदम कमी
करताना ते ब्रश घेऊन ये. ब्रश आणलाय
कोणाकडून?
कॉस्टमध्ये पडलेलं आहे. तर एवढी सगळी खरेदी मी म्हणजे जवळच करते, पुण्यात वगैरे जात नाही, कारण की जाणं येणंही परवडत नाही.
हाय की ब्रश आता. आता सगळं भिजलं.
तर इकडं स्विच ब्युटीचं मी पॅलेट घेतलेलं आहे कन्सिलरचं, ते 300 ते 400 MRP, sorry 280च्या MRPमध्ये मला पडलेलं आहे. त्याचबरोबर स्विच ब्युटीचं मी कॉम्पॅक्ट पावडरही घेतलेलं होतं. स्विच ब्युटीचे प्रोडक्ट याकरता की खूप सुंदर रिझल्ट देतात आणि लाँग लास्टिंग आहेत, छान आहेत.
वाईप्स घेतलेल्या, मेकअपसाठी लागतातच, कोणाचा चेहरा वगैरे खराब असतो. तर इकडे हेअर क्लिपा घेतलेल्या आहेत, जे बॉबपिन म्हणतात त्या आहेत ह्या, हेअरस्टाईलसाठी पॅक होण्यासाठी लागतातच. तर ह्या अशा घेतल्या तर म्हणजे हेअरस्टाईल करताना अवघड होत नाही, काढायची वगैरे गरज पडत नाही. त्याचबरोबर ती यू पिना पण होत्या, त्याचाही एक डबा घेतलेला आहे. 150च्या जवळपास होत्या क्लिप्स. हे थ्रेडिंगचे दोरे आहेत, तर तेही संपले होते माझे. हे आउटलायनर आहे लिपचं, मॉइश्चरायझर आहे, प्रायमर मॉइश्चरायझर माझं वेगळं आहे, हेही मी ठेवते एमर्जन्सीसाठी. आणि यू क्लिपा पण आहेत ह्या. सामान दिसेल एवढं थोडं दिसतंय ना, आणि त्याची प्राईस तुम्हाला सांगते, बापरे 1800 ते 1900 रुपये गेलेले आहे एवढेशा सामानासाठी बरं का. ही सगळी खरेदी झाल्यानंतर ना परत शेजारी घाण्याचा वगैरे कार्यक्रम होता, तिकडेही गेलेलो आम्ही मैत्रिणी वगैरे. पार्लरची घरातली सगळी कामं वगैरे आटपून बाहेरचं पण शेजारपाजारीही पाहावं लागतो लेडीज लोकांना. तर घाण्याच्या कार्यक्रमासाठी आमंत्रण नव्हतं, तर तिकडेही जाऊन आलो 5 मिनिटासाठी. हळद फोडण्याचा कार्यक्रम चालू होता, तर इकडं पाहू शकता मी, माझी मैत्रीण, आम्ही सगळेजण हळद फोडण्यासाठी आलेलो. इथं सुंदर असं घाणाईलाही सजवलेलं होतं आणि आम्हाला काही फार वेळ थांबता आला नाही.
खाली काय तर हातरायचं ही त्याच्यावर. हा मग तेच की त्याच्या हात.
ह्याच्यावर हातरायचं ताई ते द्यावं का? काय
हे टाक ह्याच्यात, ह्याच्यात टाका.
ते फोडलेलं आहे. सुवर्णा घे दोन फोड. मग काय उशीर होतोय.
ताई हळदी कुंकाचं आणून सगळ्यांना करायला.
टाकलं की हळदी कुंकू, अक्षदा, पायऱ्या सुपारीवर ह्याच्यावर नाही.
कुठं ठेवू? कुठं ठेवायचं?
होय बाई, बाई, जातं कुठे ठेवायचं?
अहो इथंच ठेवू आपण. हा, आणि मग काम झालं ना की मग कुठं एखाद्या घरात एका कोपऱ्यात ठेवा.
मिक्सर मध्ये होईल.
काय नाही.
आणि हे मग
हे उचललं तरी चालेल.
काय झालं बाळा, काय झालं?
आणि मग ते जातं कसं काय उचलायचं? होय?
आजच्या दिवस शांत उचललं की तिथं ठेवायचं एका कोपऱ्यात बाजूला. एक कुठलं तरी ठेवायचं.
हे करू का स्टॉप? काय का?
पुसलंय, पुसलंय.
हळद फोडून झाली आणि त्यानंतर हळदी कुंकू घेतला आणि मग घरी आलो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.